पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांचा दाटलेल्या कंठाने निरोप समारंभ. लातूर दिनांक दोन फेब्रुवारी. सिंघम या शब्दाला चित्रपटापुरते मर्यादित न ठेवता त्याचा प्रत्यक्ष अर्थ समाजाला दाखवून देणारे, पीडितांचे कैवारी आणि आरोपीचे कर्दनकाळ, ठाण्यात आलेल्या दुःखितांचे अश्रू पुसणारे, छोट्यातल्या छोटा आणि कितीही मोठ्या गुन्ह्याचा तपास अन्न पाणी बाजूला सारून पूर्णत्वाकडे नेल्याशिवाय न थांबणारे, अनेक आरोपींचे पुनर्वसन करणारे स्वामी विवेकानंद या आव्हानात्मक पोलीस ठाण्याचे प्रभावी नियोजन करून संपूर्ण ठाणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर ठेवणारे, कर्मचारी वर्गासाठी मायबाप बनून तर वरिष्ठांसाठी हुकमी एक्का बनणारे सिंघम अधिकारी पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांना काल निरोप देताना प्रत्येकाचा कंठ दाटून आला होता. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांचा काल दिनांक एक फेब्रुवारी रोजी कार्यकाळ संपला. त्यांची बदली जिल्हा विशेष शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी झाली असून स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी पदभार स्वीकारला आहे. पोलीस ठाण्यात निरोप व स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर शिकाऊ पोलीस अधीक्षक अग्रवाल यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमासाठी पत्रकार, नगरसेवक, माजी नगरसेवक, पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी वर्ग व मोठ्या संख्येवर नागरिक उपस्थित होते.
मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला, मेरे संग संग आया तेरी यादों का मेला। अकेला गया हाँ मैं, हाँ मैं न आया अकेला। मेरे संग संग आया तेरी यादों का मेला, मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला।
तेरी गली से, तेरी गली से मैं जब निकला, सब कुछ देखा बदला बदला। तेरी गली से मैं जब निकला, सब कुछ देखा बदला बदला। जैसा अब है ऐसा कब था, ये मौसम अलबेला। मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला। मेरे संग संग आया तेरी यादों का मेला। अकेला गया था मैं, हाँ मैं न आया अकेला। मेरे संग संग आया तेरी यादों का मेला। मेरे संग संग आया तेरी यादों का मेला। अकेला गया हाँ मैं, हाँ मैं।